तर माजी आमदार रमेश कुथे यांची घरवापसी झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये रमेश कुथे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी हा प्रवेश केलाय. तर रमेश कुथे यांची घरवापसी झालेली आहे. शिवसेनेतून ते त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता आणि आता पुन्हा एकदा त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षात प्रवेश केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, माजी आमदार रमेश कुथे यांची घर वापसी झालेली आहे, त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला याचा किती फायदा होईल आगामी विधानसभा निवडणुकीत?
नक्कीच जगदीश, पाहायला गेलं तर पूर्वी ते स्व जे आमदार आहेत ते हे रमेश कुथे एकोणीसशे पंच्याण्णव आणि नव्याण्णव या दोन टर्ममध्ये ते शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा जिंकून आले होते. पण त्यानंतर त्यांनी दोन हजार अठरा साली शिवसेना सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर ते राजकारणात काही काळ विलुप्त होते. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून त्या राजकारणाशी थोडेसे दूर होते. गेल्या काही दिवसात राज्यातील भाजपच्या नेत्यांवरती त्यांची नाराजी होती. त्यानंतर त्यांनी मध्यस्थी नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतली होती. त्यावेळी काँग्रेसमध्ये जाणार अशा चर्चा होत्या. मात्र आज अखेर त्यांनी रमेश कुथे यांनी शिवसेना ठाकरे गटात वापसी केली आहे. भाजपने माझ्याबरोबर गद्दारी केली आहे असं त्यांनी मला बेवकूफ बनवलं असंही त्यांनी सांगितलं होतं.
जी दरम्यान महेंद्र, रमेश कुथे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केल्यामुळं काँग्रेसमध्ये काहीशी नाराजी दिसतीये.
जगदीश, या यावेळी त्यांच्याशी बोलले असताना त्यांनी असं म्हटलं की मी नाना पटोले यांच्याशी सुद्धा बोललो, पण नाना पटोले माझे भाऊ आहेत आणि आणि आमचे ते जिल्ह्याचे नेते आहेत, त्यामुळे अशी काही नाराजी नाहीये. मी शिवसेनेत होतो, शिवसेना शिवसैनिक आहे आणि शिवसेनेतच राहणार. आणि यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांची भेट घेतली, त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना असं सांगितलं की यापुढे तुम्ही कुठेही जायचं नाहीये.
बरं जी धन्यवाद जी धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.